जय भवानी, जय तुळजा भवानी. नवरात्री संपत आली की सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न निर्माण होतो, घट कधी उठवावा, उपवास कधी सोडावा,
देव कधी हलवावे
आणि अखंड दिवा कधी उचलावा? आज आपण या सर्व प्रश्नांची सविस्तर माहिती घेणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दोन हजार पंचवीस मध्ये दसरा दोन ऑक्टोबरला आहे. काही ठिकाणी घट नवमीला, काही ठिकाणी दसऱ्याच्या दिवशी, तर काही ठिकाणी अष्टमीला हलवले जातात. आपल्या घरात जी पद्धत म्हणजे Kulachar असेल त्याप्रमाणे घरातील मोठ्या व्यक्तींना विचारून घट उठवावा. जर नवमीच्या दिवशी घट हलवण्याची पद्धत असेल तर एक ऑक्टोबर म्हणजे नवमी या दिवशी घट हलवावा. घट जरी नवमीला हलवला तरी देवपूजा दसऱ्याच्या दिवशीच करावी. ज्यांचा उठता बसता उपवास असेल त्यांनी अष्टमीला उपवास धरावा. तीस सप्टेंबर मंगळवारी अष्टमी आहे. नवमीच्या दिवशी म्हणजे एक ऑक्टोबरला घट हलवून उपवास सोडावा आणि जर घट दसऱ्याच्या दिवशी हलवत असाल तर उपवास नवमी तिथीला धरावा आणि दसऱ्याच्या दिवशी घट हलवून सोडावा. दसऱ्याच्या सकाळी देवांना हलवून त्यांना पंचामृतानं स्नान घालावे. सुकलेली विड्याची पानं काढून नवीन वस्त्र अंतरू शकता. पूजा करून देवीला फुलं, हळदी कुंकू आणि अक्षदा अर्पण करा. घट हलवण्यापूर्वी घरात बनवलेला नैवेद्य घटाला आणि देवांना दाखवावा. घरातील कर्त्या पुरुषानं, मुलानं किंवा कोणी नसल्यास महिलेनं घट हलवावा. नैवेद्य दाखवल्यानंतर घट थोडासा उत्तर दिशेला सरकवून पुन्हा जागेवर आणावा. यानंतर चढवलेल्या माळा उतरवून घ्याव्यात. घट हलवण्याच्या दिवशी जर परड्या भरण्याची पद्धत असेल तर परड्यावाल्यांना घरी बोलवा. घटाला नैवेद्य दाखवून परड्या भरून त्यांनाही नैवेद्य दाखवा आणि शेवटी आई कुलस्वामिनीला प्रार्थना करा, माते, आमची सेवा गोड मानून घ्यावी, चुका क्षमा कराव्या आणि आमच्या कुटुंबावर नेहमी कृपा ठेवावी. घटावरील नारळ परड्या भरताना फोडून प्रसाद वाटला जातो किंवा पाण्यात विसर्जित केला जातो. आपल्या पद्धतीनुसार करा. घटातील धान्य थोडेसे काढून पुरुषाच्या टोपीत, देवांपाशी, तिजोरीत किंवा बुकमध्ये ठेवा. बाकीचे धान्य पाण्यात विसर्जित करा. घटाची माती शेतात किंवा मोठ्या झाडाखाली टाका. घटातील पाणी घरात शिंपडा आणि उरलेले पाणी तुळस सोडून इतर झाडात टाका. कळशाला बांधलेला नाडा किंवा लाल धागा मुलांच्या हातात बांधू शकता, शुभ मानला जातो. कडकण्या सप्तमीला, अष्टमीला किंवा नवमीला बनवू शकता, आपल्या घरातील पद्धतीनुसार. त्याचा नैवेद्य घटाला दाखवा. घट उठवल्यानंतर अखंड दिव्यात तेल शिल्लक असेल तर तो स्वतःहून शांत न करता तेल संपेपर्यंत चालू ठेवा. वात शिल्लक असल्यास ती एका पंतीत ठेवून कापराच्या वड्यांसह प्रज्वलित करा. उरलेली राख झाडाखाली टाका. दिव्याखाली ठेवलेले धान्य पक्ष्यांना किंवा गायीला खायला द्या. घट हलवण्याच्या दिवशी पुरणाचा स्वयंपाक केला जातो आणि काही ठिकाणी पुरणाचे दिवे बनवण्याची पद्धत आहे. या दिव्यांनी घटाला आरती केली जाते. त्यात शुद्ध गाईच्या तुपाची वात वापरा. दिवा शांत झाल्यावर त्यातील वात काढा. काळा भाग बाजूला काढून खालचा भाग प्रसाद म्हणून खा.
उरलेला भाग पक्ष्यांना, गाईला किंवा पाण्यात सोडू शकता. आपल्या घरातील पद्धतीनुसार सात, अकरा, एकवीस किंवा एकावन्न दिवे बनवू शकता. घटापुढे भरलेली devichi ooti कुलदेवीच्या मंदिरात किंवा कोणत्याही देवीच्या मंदिरात घेऊन जाऊ शकता. ती घरात स्वतः वापरू शकता किंवा भेट म्हणून देऊ शकता. आई भवानी, आमच्या सेवेला प्रसन्न हो. आमचं घर सुख समृद्धीने भरून टाक. जय भवानी, जय तुळजा भवानी. घट उठवताना ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.